नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर सध्या सर्वत्र आंब्याचा सीझन आहे. या सीझनमध्ये आपण आंब्याचा रस पारंपरिक पद्धतीने म्हणजेच कुठल्याही यंत्राचा वापर न करता, मिक्सर किंवा पुरणाची जाळी अशा पद्धतीचा वापर न करता किंवा चमच्याचाही वापर न करता फक्त हाताने आज आपण रस बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी मस्त असे घरच्या शेतातले पिकलेले आंबे घेतलेले आहेत. तर हापूस आंब्याचा रस हाताने व्यवस्थित होत नाही, तर घरच्या आंब्याचा रस जो असतो आमच्याकडच्या शेतातल्या आंब्याचा, त्याचा हा आम्ही हातानेच बनवतो आणि पारंपरिक पद्धतीपासून तो तसाच बनवला जातो. तर आंबे मस्त असे पिकलेले आहेत. तर एवढे आंबे जास्त आहेत, तर मी आवश्यकतेनुसार याच्यातले आंबे जे आहेत ते मला पाहिजे तेवढे घेते आणि बाकीचे आंबे जे आहेत ते काढून ठेवते. तर इथं आम्हाला जेवढा रस पाहिजे बनवायला तेवढे आंबे मी इथं घेतलेले आहेत. तर कधीही रस बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आंब्याचा आपण लगेच रस करायचा नाही. तर काय करायचं आहे, या आंब्यामध्ये आंबे बुडतील एवढं पाणी घालून ठेवायचं आहे. साधं पाणी घातलं तरीही चालतं, थंड पाणी घालावं असं काही नाही. तर पाणी घालून हे आंबे एक पंधरा ते वीस मिनिट या पाण्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने भिजत ठेवायचे. याचं कारण असं की आंबे जेव्हा आपण पिकायला घालतो तेव्हा त्याच्यामधली गरमी जी असते ती वाढलेली असते आणि गरमीनेच आंबा पिकतो. तर हा याची जी गरमी असते ती कमी व्हावी म्हणजे आंबा नॉर्मल टेम्परेचरला यावा किंवा थंड व्हावा आणि यावरती काही जो आंब्याचा चीक लागलेला असतो किंवा आंबे काढते वेळेला शेतातला कचरा लागलेला असतो तर तो निघून जावा, यासाठीही हे आंबे आपल्याला अशा पद्धतीने भिजत घालायचेत. आणि त्यानंतर हे आंबे स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि याची हा जो देठाचा भाग असतो तो अशा पद्धतीने काढायचा आहे आणि हलकासा याच्यातला चीक जो आहे तो पिळून घ्यायचा आहे. तर हा, हा रस पिळता कशामुळे पिळायचा आहे, तर याच्यामध्ये जो चीक असतो आंब्याचा राहिलेला तर तो निघून जावा आणि तोंडामध्ये आपल्या चिकाची टेस्ट येऊ नये त्यासाठी अशा पद्धतीने थोडासा रस पिळायचा, म्हणजे त्याच्यातला जो चीक असतो तो गळून जातो. तर आंबे सर्व स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर धुतलेलं जे पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे आणि आता आपल्याला आंब्याचा रस करायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने सर्व आंबे जे आहेत आपले ते फोडून घ्यायचे आहेत. याचं कारण असं की जर आतमध्ये आंबा जर खराब असेल तर तो आपल्याला दिसून येतो, त्यासाठी अशा पद्धतीने पूर्ण आंबा जो आहे तो फोडून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्या सालीचे दोन तुकडे करून त्याची कोय जी आहे ते अशा पद्धतीने बाजूला काढून घ्यायचे. यामुळे आंबा आपल्याला आतली आंब्याची जी बाजू आहे ती पूर्ण दिसते आणि खराब आंबा असेल तर ते लगेच समजतं. तुम्ही हे दुसऱ्या प्लेटमध्ये करू शकता. जर खराब आंबा असेल तर तो तिथेच ठेवायचा आणि चांगले आंबे असतील ते आपल्या रसाच्या भांड्यामध्ये घ्यायचेत. तर आता याच भांड्यामध्ये आपल्याला रस करायचा आहे. रस करताना कधीही पसरट भांड्याचाच वापर करायचा आहे, यामुळे आपले जे रस करण्याची प्रोसेस आहे ती सोपी जाते. तर आता हाताने रस कसा करायचा, तर पाहू शकता जी साल असते आंब्याची ती सर्वप्रथम आपण पिळून घ्यायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथं अशी साल उलटी करून घ्यायची आहे आणि हाताच्या मदतीने अशा पद्धतीने त्याचा जो रस आहे तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे.
तर एकदम हलक्या हाताने दाबलं तरीही हा रस निघून येतो, लगेच निघतो. आंबे छान पिकलेले आहेत आणि धुते वेळेला ते आंबे व्यवस्थित आपल्याला म्हणजे पिकून आणि दाबून घ्यायचे आहेत, त्यामुळे रस जो आहे तो पूर्ण मोकळा होतो आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबलं की तो लगेच निघतो. तर पाहू शकता मी साल खोलून दाखवते. तर इथं नव्वद टक्के रस जो आहे तो या सालीचा पूर्णपणे निघलेला आहे. तर अशा पद्धतीनेच एकदम हलक्या हाताने हा जो साली आहे ती आंब्याच्या त्याच्या अशा उलट्या करून घ्यायच्या आणि हलक्या हाताने या दाबून घ्यायच्या आहेत. तर एकदम सहजपणे आंब्याचा रस जो आहे तो पूर्ण निघून येतो. खाली तुम्ही बघू शकाल एका बाजूला आपले आंबे जे आहेत ते एका बाजूला करून ठेवायचे आणि रस जो आहे तो दुसऱ्या बाजूला असा जमा करत जायचा. यामुळे आपल्याला समजतंही की आपल्या आंब्यामधून किती रस निघतोय आणि तो व्यवस्थित निघतोय का नाही तो. तर अशाच पद्धतीने सर्व सालींचाही रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. यासोबत ज्या आंब्याच्या कोय असतात त्याचाही आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता एकदम सहजपणे हा रस जो आहे तो पूर्णपणे निघून येतो. तर कुठल्याही यंत्राचा किंवा चमच्याचाही वापर करण्याची याला गरज पडत नाही. एकदम सहजपणे हा रस जो आहे तो निघून येतो. पूर्वीच्या काळी अशाच पद्धतीने रस केला जायचा. तर जशा पद्धतीने आपण सालीचा रस काढून घेतोय तशाच पद्धतीने पाहू शकता आंब्याची कोयीही आहे ते गोल फिरवत जायचे फक्त हाताने आणि दाबत जायचे. तर खाली पाहू शकता भरपूर असा रस कोयीतूनही निघून येतो. तर अशा पद्धतीने सर्व आंब्याच्या ज्या साली आणि कोयी आहेत त्याचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी इथं दाखवते की रस काढलेली कोय असेल आणि बिना रस काढलेली कोय असेल यामध्ये भरपूर असा फरक दिसून येतो. तर पाहू शकता रस काढलेली कोयीमध्ये आणि ज्याच्या रस आपल्याला काढायचा बाकी आणखीन यामध्ये भरपूर फरक असतो. म्हणजे फक्त हातानेच आपला जो रस आहे तो व्यवस्थित असा निघला जातो. तर पाहू शकता एकदम मस्त असा रस जो आहे तो हातानेच एकदम व्यवस्थितपणे निघतोय. तर अशा पद्धतीनेच सर्व आंब्याचा रस जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं माझे सर्व साली आणि कोये कोया ज्या आहेत आंब्याच्या त्याचा रस काढून झालेला आहे. तर तर मस्त घट्ट असा आपला रस इथे तयार झालेला आहे. तर हलक्या हाताने एक वेळेला हा असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये काय सालीचे तुकडे ते राहिले असतील तर ते काढून घ्यायचेत. असे तर राहत नाहीत पण क्वचित कधीतरी एखादा तुकडा जो असतो छोटासा तो राहतो. तर तशा पद्ध अशा पद्धतीने एक वेळेला व्यवस्थित फक्त मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकता मस्त घट्ट असा आपला हा रस जो आहे तो तयार झालेला आहे. तर हा रस जरा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर ती काय, तर आता एक दुसरं भांडं घ्यायचं आहे आणि ज्या आपल्या या ज्या कोय आणि या साली आहेत तर यालाही आपल्याला आणखीन एक वेळेला ह्याच्यातला रस काढून घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, जसं आपण नारळाचं दूध काढतो त्यामध्ये आपण पाणी घालून दोन ते तीन वेळेला ते नारळाचा जो चुरा असतो तो मिक्सरमधून वाटून जसं आपण गाळून घेतो तशा पद्धतीनेच या रसामध्येही आणखीन थोडासा जो आंब्याचा अंश असतो तो राहिलेला असतो, तो आपल्याला यातून बाजूला काढून घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे, एक ग्लासभर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हलक्या हाताने अगोदर हे व्यवस्थित अशा पद्धतीने दाबून मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने दाबल्याने जो कातडीला लागलेला रस असतो सालीला तो याचा सर्व निघून येतो. तर एक थोडंसं हलकं याला अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि नंतर या ज्या साली किंवा कातड्या आहेत त्या अशा पद्धतीने फक्त पिळून घ्यायच्या आहेत. तर आता याला काही रस राहिलेला नसतो शिल्लक, जेवढा याच्यामध्ये आंब्याचा अंश राहिलेला असतो तेवढा आता इथे निघून येतो. तर साली काढून झालेल्या आहेत सालीचा रस. तर या ज्या कोया राहिलेल्या असतात त्याही आपल्याला हलक्याशा आणखीन चुरून घ्यायच्यात, कारण कोयला जो असतो तो थोडा जास्त प्रमाणामध्ये रस बाकी असतो. तर कोय पण अशा पद्धतीने चुरून घ्यायचे आणि नंतर सुरुवातीला जशी आपण गोल गोल फिरवत पिळून घेतली होती तशा पद्धतीनेच कोय पण आपल्याला पिळून घ्यायचे. तर पाहू शकता जराही याला आंब्याचा अंश किंवा रस शिल्लक राहत नाही, तर सर्व रस जो आहे तो निघून येतो. तर अशा पद्धतीने ज्या आपल्या कोयी आहेत राहिलेल्या त्या पण आपल्याला रस काढून घ्यायचा आहे आणि पिळून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. तर हाही एक ग्लासभर रस निघतो आणखीन, जेवढा आपण पाणी घातलं होतं त्याच्यात आणखीन रसाचा तो आंब्याचा अंश राहिलेला असतो तो निघतो, म्हणजे आपला ग्लासभर रस आणखीन तयार होतो. तर आता यामध्ये आंब्याचा रस शिल्लक नाही, तर याचं आता काय काम नसतं. तर आता काय करायचं आहे, जे आपले दोन्ही रस आहेत अगोदर काढलेला आणि नंतर काढलेला, तर पहिला रस असतो तो थोडासा घट्ट असतो आणि नंतरचा थोडासा पातळ निघतो. सेम नारळाच्या दुधाचंही असंच असतं. तर हे सर्व दोन्ही रस जे आहेत ते एकत्र आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचे आणि हाताने ते मिक्स करून घ्यायचे. तर मस्त असा आपला घट्ट रस एकदम मस्त कुठल्याही यंत्राचा वापर न करता फक्त हातानेच बनवलेला रस जो आहे आपला आंब्याचा तो मस्त असा तयार आहे. छान एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये वेलची पावडर जरूर घालायची आहे. वेलची आवडत नसेल तर नका घालू, नाही घातली तरी हरकत नाही. तर पाहू शकता मस्त असा घट्ट आणि व्यवस्थित एकदम छान असा आपला रस जो आहे तो तयार झालेला आहे. तर मिक्सरचीही गरज लागत नाही आणि पुरणाच्या चाळणीचीही गरज लागत नाही, तर फक्त हातानेच अशा पद्धतीने रस जो आहे तो एकदम मस्त असा बनून येतो. मी इथे ड्रायफ्रूट्सनी थोडंसं याला गार्निशिंग केलेलं आहे. गार्निशिंग करून छान दिसतं. हा रस मस्त असा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, थंड करायचा आहे. मग पुरीसोबत, चपातीसोबत, पुरणपोळीसोबत किंवा शेवयाच्या भातासोबतही रस खाल्ला जातो. तर तुम्ही शेवयाच्या भातासोबत रस खाता का हे मला नक्की कमेंट करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी आवडली, माझी रस बनवण्याची पद्धत ही कशी वाटली हेही मला नक्की कमेंट करा. तुम्ही रस कसा बनवता हेही मला सांगा. माझी रस बनवण्याची पद्धत आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.